अठ्ठेचाळीसावा सामना मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, दोन टीमांची playing eleven आणि प्रिडिक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा सामना लखनौ या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथे थोडी स्पिनर्सला हेल्प मिळते. एकशे सत्तर एकशे ऐंशी त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर या मॅचमध्ये दोन्ही टीमा तगड्या आहेत, दोन्ही टीमा चांगल्या आहेत. लखनौ सुपर जायंट्सचे आतापर्यंत नऊ सामने झाले आहेत. त्यांनी पाच सामन्यामध्ये विजयी आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दहा पॉईंट आहेत. ते पॉईंट टेबलमध्ये पाचव्या स्थानी आहेत. तर मुंबई इंडियन्सचे नऊ सामने झाले आहेत. नऊ सामन्यामध्ये तीन सामन्यामध्ये त्यांचा विजय झाला आहे आणि सहा सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत सहा आणि ते नवव्या स्थानी आहेत. दोन्ही टीमाला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी हा सामना महत्त्वाचा आहे. मुंबई इंडियन्ससाठी तर सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. मुंबई इंडियन्सचे अजून पाच सामने शिल्लक आहेत. पाच सामन्यापैकी पाच सामने त्यांना जिंकणे आवश्यक आहे प्लेऑफमध्ये जाण्यासाठी. दोन्ही टीमांच्या मध्ये आतापर्यंत चार सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सनी अजून तीन सामने जिंकले आहेत आणि मुंबई इंडियन्सने फक्त लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध एक सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे या मॅचसाठी. लखनौ सुपर जायंट्सकडून क्विंटन डिकॉक आणि के एल राहुल सलामी येतील. एक बाद झाल्यानंतर मार्कस स्टॉयनिस, चार नंबरला दीपक हुड्डा, पाच नंबरला निकलस पुरन, सहा नंबरला आयुष बदोनी, सात नंबरला कृणाल पंड्या, आठ नंबरला मॅट हेनरी, नऊ नंबरला रवी बिश्नोई, दहा नंबरला एम खान, अकरा नंबरला यश ठाकूर आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लखनौ सुपर जायंट्सकडून अमित मिश्रा येईल. तर मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला नेहाल वडेरा, सात नंबरला टीम डेव्हिड, आठ नंबरला मोहम्मद नबी, नऊ नंबरला पियुष चावला, दहा नंबरला लूक वूड, अकरा नंबरला जसप्रीत बुमराह, आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुंबई इंडियन्सकडून नुवान थुसारा येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? मित्रांनो, माझे प्रेडिक्शन असे आहे, या सामन्यामध्ये लखनौ सुपर जायंट्स विजय संपादन करेल. लखनौ सुपर जायंट्सच्या घरच्या मैदानावरती सामना खेळवला जाणार आहे, त्यामुळे लखनौ सुपर जायंट्स थोडी फेवरेट आहे. तर आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai.